खांदा मुळा भाजी अवघी माझी विठाई. संत सावतामाळींचा हा अभंग किती परफेक्ट होतो ना या जेवणाला. नमस्कार, मी संगीता तुम्हा सर्वांचं माझ्या मुदपाकखान्यात मनापासून स्वागत करते. आज आपण बनवतोय महाराष्ट्राचा झणझणीत ठेचा भाकरी. मी विशेष करून आज खानदेशची कळणा भाकर आणि ठेचा बनवते आहे. खूप साधंसं जेवण आहे, पण लाख पंचपक्वान्न एकीकडे आणि हा ठेचा भाकर एकीकडे. याशिवाय जी कळणा भाकर मी तुम्हाला दाखवते आहे ती नुसती रुचकरच नाही, तर या भाकरीमध्ये भरपूर प्रमाणामध्ये प्रोटीन्स, फायबर्स आणि कॅल्शियम्स असतात. याशिवाय कार्बोहायड्रेट्स तर असतातच. चला करूया सुरुवात ठेचा भाकर बनवायला. ठेचा बनवण्यासाठी मी अशा जाड दहा बारा हिरव्या मिरच्या धुवून पुसून स्वच्छ घेतल्या आहेत. या मिरच्या मध्यम तिखट असतात. याशिवाय मी घेतली आहे भरपूर सारी कोथिंबीर आणि दहा ते बारा लसूण पाकळ्या आणि चवीप्रमाणे मीठ. लसूण पाकळ्या तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे अजून थोड्या जास्त घालू शकता. मी इथे कोथिंबीर थोडी जास्त घेतली आहे. कोथिंबीर जास्त घेतल्याने ठेच्याचा तिखटपणा कमी होतो. आता आधी आपण कळणा भाकरीची तयारी करून घेऊया. खानदेशात घरोघरी आठवड्यातून एकदा किंवा दोनदा कळण्याची भाकरी ही बनवलीच जाते. त्यामुळे तिथे चक्कीत हे कळण्याचं पीठ तुम्हाला सहज दळून मिळतं. कळण्याचं पीठ बनवण्यासाठी साधारण एक किलो ज्वारीसाठी पाव किलो अख्खे उडीद घालावेत. पण बऱ्याच शहरांमध्ये बऱ्याचदा कळण्याचं पीठ दळून मिळत नाही. त्यासाठी इथे मी तुम्हाला कळण्याचं पीठ घरी कसं बनवायचं हे दाखवते आहे. तुमच्या माहितीसाठी सांगते, शंभर ग्रॅम काळ्या उडदांमध्ये पंचवीस ग्रॅम इतके प्रोटीन्स असतात. त्यामुळे भरपूर प्रमाणात आपल्या शरीराला प्रोटीन्सचा पुरवठा होतो. आता कळण्याची भाकरी बनवण्यासाठी इथे मी घेतलं आहे दीड कप ज्वारीचं पीठ. ज्वारीचं पीठ सर्वत्र सहज उपलब्ध असतं. याशिवाय मी घेतली आहे पाव कप उडीदाची डाळ. इथे अख्ख्या उडीदाऐवजी मी डाळ घेतली आहे. ही डाळ मिक्सरवर छान बारीक दळून होते. आता ही डाळ एका मिक्सरच्या भांड्यात दळून घेण्यासाठी मी काढून घेते आणि त्याची बारीक पावडर करून घेते. आपलं काळ्या उडदाचं खूप छान बारीक दळलेलं पीठ तयार झालं आहे. अगदी चक्कीतल्या पिठासारखंच बारीक दळून झालंय हे पीठ. आता भाकरीसाठी अर्धा कप ज्वारीच्या पिठासाठी मी एक टेबलस्पून काळ्या उडदाचं पीठ घालणार आहे. हे पीठ मी थोडं चाळून घेते. पीठ खूप थोडंच आहे त्यामुळे मी छोट्या गाळणीतून गाळून घेते आहे. जास्त पीठ असेल तर पिठाच्या चाळणीतून चाळून घ्यायचे.
असं मी तीन टेबलस्पून इतकं पीठ या ज्वारीच्या पिठामध्ये घालून घेतलं आहे. आता यामध्ये आपण घालून घेऊया चवीप्रमाणे मीठ. भाकरीच्या अंदाजाने जसं लागेल तसं मीठ आपण घालून घ्यायचंय आणि हे सगळं आता नीट मिक्स करून घेऊया आपण. एका मध्यम कळण्याच्या भाकरीमधून तुम्हाला साधारण तीन ग्रॅम इतकं प्रोटीन मिळतं. आता आपण भाकरी करून घेऊया. त्याकरता मी गॅसवर पाऊण कप पाणी उकळून घेते आहे. तुम्ही ही भाकरी थंड पाण्यात सुद्धा करून घेऊ शकता, पण पाणी उकळून घेतलेलं असलं की भाकरी तुटत नाही आणि अगदी सहज आपल्याला भाकरी बनवता येते. पाण्याला उकळी आली आहे. आता हे पाणी आपण या पिठामध्ये घालून घेऊया. आणि उलथण्याच्या साहाय्याने पीठ छान नीट मिक्स करून घ्यायचंय. पीठ मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला लागेल तसं तसं थंड पाणी घालून हे पीठ छान भिजवून घ्यायचं आहे. थोडं थोडं थंड पाणी घालून मी हे पीठ छान भिजवून घेते. आता पीठ छान भिजवून झालंय. या पिठाचे मी तीन सारखे गोळे करून घेते. तीन भाकरी करून घेणार आहे मी एवढ्या पिठामध्ये. आता या गोळ्यांमधला एक एक गोळा मी असं पाणी लावून छान मऊ करून घेते. पाणी लावून पीठ सारखं मागे पुढे करून आपल्याला हा गोळा मऊसूत करून घ्यायचा आहे. पीठ असं चांगलं चोळून घेतल्याने आपली भाकरी छान मऊ होते आणि ती छान फुलते पण. छान मऊ गोळा तयार झाला आपला. आता आपण भाकरी करून घेऊयात. त्याआधी मी गॅसवर तवा गरम करायला ठेवून देते. आता भाकरी बनवायला घेऊ. पोळीपाटावर मी थोडं पीठ घालून घेते. भाकरीसाठी जो गोळा बनवून घेतला आहे आपण त्यालाही मी असं कोरडं पीठ लावून घेते. आता असं दोन्ही हाताच्या साहाय्याने असं दाबून दाबून आणि फिरवत फिरवत मी अशी या गोळ्याची चाकी बनवून घेते आहे. आता ही चाकी पोळीपाटावर ठेवून तिला दोन्ही हातांनी शेक देत देत तिला मी थापून घेते आहे हाताच्या साहाय्याने. भाकरी अशी फिरवत फिरवत राहायची हाताने आणि बोटांच्या साहाय्याने तिला दाबत राहायचंय.
बघा, भाकरी अशी गोल गोल फिरवून आपल्याला थापून घ्यायची आहे. भाकरीच्या कडाही छान बारीक करून घ्यायच्या आहेत आपल्याला. हाताने छान शेप देऊन घ्यायचा आणि कडाही सारखा करून घ्यायच्या आहेत. आता आपली भाकरी थापून तयार झाली आहे. तिला आपण तव्यावर घालून घेऊयात. तवा गरम झालाय आपला. ही भाकरी दोन्ही हातांवर घेऊन अलगद आपल्याला तव्यावर सोडायची आहे. गॅसची फ्लेम मी मीडियम केली आहे. आता या भाकरीवर वरच्या बाजूनी आपल्याला थंड पाणी चौफेर असं लावून घ्यायचं आहे. पाणी खूप जास्त नाही लावायचं आहे आणि अर्धा मिनिटासाठी ही भाकरी आपल्याला तव्यावरती भाजून घ्यायची आहे. त्यानंतर आपण तिला उलटून घेऊ. साधारण अर्धा मिनिट झालाय. भाकरीच्या वर लावलेलं पाणीही आपलं सुकत आलंय. आता भाकरी आपण उलटून घेऊया. उलथण्याच्या साहाय्याने या भाकरीच्या कडा मी सुट्या करून घेते आणि भाकरी उलटून घेते. दुसऱ्या बाजूनेही ही भाकरी आपल्याला छान भाजून घ्यायची आहे. खालच्या बाजूने आपली भाकरी आता भाजून झाली का हे आपण चेक करून घेऊया. अशी उलथण्याच्या साहाय्याने तिला सुटी करून घ्यायची आणि खालच्या बाजूनेही चेक करून घेते. थोडी अजून हिला मी भाजून घेते. उलथण्याच्या साहाय्याने हिच्या कडा अशा आपल्याला दाबून घ्यायच्यात आणि छान भाजून घ्यायची आहे. आता ही भाकरी फुलवण्यासाठी मी पुन्हा एकदा उलट करून घेते आणि हिला फुलक्यासारखी फुलवून घेते. तुम्ही तव्यावर हे भाकरी फुलवून घेण्याऐवजी गॅसवर डायरेक्ट सुद्धा ही भाकरी फुलवून घेऊ शकता. जसं आपण फुलका गॅसवरती फुलवून घेतो अगदी तशीच ही भाकरी तुम्ही गॅसवरती फुलवून घेऊ शकता. भाकरी बघा किती छान फुलली आपली. आता ही भाकरी एका टोपलीमध्ये काढून घेते. अशा बांबूच्या पसरट झाकणावर ही भाकरी मी काढून घेते. अशाच आता मी बाकी सर्व भाकरीही तयार करून घेते. सगळ्या भाकरी तयार झाल्यात आपल्या. या भाकरी आता मी एका बांबूच्या परडीमध्ये रुमाल घालून त्या रुमालावरती ठेवून घेते आणि नीट झाकून ठेवते. छान झाकून ठेवायच्यात या भाकरी आपल्याला, म्हणजे त्या उशिरापर्यंत मऊ राहतात. आता आपण ठेचा बनवून घेऊया. त्यासाठी ज्या तव्यावर मी भाकरी केल्या तो तवा गरमच आहे. तो तवा मी पुन्हा एकदा गॅसवर ठेवून देते आणि त्यावर आपल्या मिरच्या भाजायला ठेवते. उलथण्याच्या साहाय्याने या मिरच्या उलटपुलट करून आपल्याला सगळ्या बाजूनी छान भाजून घ्यायच्या आहे.
या मिरच्या तुम्ही पापड भाजायच्या जाळीवरही भाजून घेऊ शकता. पापड भाजायच्या जाळीवर या भाजल्यात तर खूप लवकर भाजून होतात. छान दाबून दाबून अशा या मिरच्या आपल्याला नीट भाजून घ्यायच्या आहेत. सगळ्या बाजूनी त्याला हलके हलके चटके लागायला पाहिजेत. या मिरच्या आपल्या भाजून झाल्या आहेत आता. या मिरच्या मी एका लाकडी बडग्यामध्ये ठेचून घेण्यासाठी काढून घेते. गॅस बंद केलाय मी. खानदेशामध्ये असा लाकडी बडगा आणि अशी लाकडी ठेचणी असते, त्या साहाय्याने ठेचा किंवा भरीत ठेचून घेतलं जातं. यामध्ये आता मी घालते लसणाच्या पाकळ्या आणि कोथिंबीर जी धुवून घेतली होती ती कोथिंबीर घालते. याशिवाय चवीप्रमाणे मीठ. आता आपण हे ठेचून घेऊया. या बडग्याच्या खाली मी एक रुमालाची घडी ठेवून घेते, म्हणजे ठेचा ठेचताना आपला हे बडगं उडणार नाही आणि छान आपल्याला ठेचून घेता येईल. तुम्ही हा ठेचा दगडाच्या खलबत्त्यातही ठेचून घेऊ शकता किंवा मिक्सरमध्ये अगदी पल्स मोडवरही करून घेतलात तरीही चालतं. छान जाडसर भरड करून झाली आपली ठेच्याची. ठेचा तयार झालाय आपला आता. आता आपण सॅलडची तयारी करून घेऊया. त्यासाठी मी मुळाची पानं आणि मेथीची भाजी स्वच्छ धुवून घेतली आहे आणि थोड्या लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत. आता सगळ्यात आधी मी दोन तीन लसणाच्या पाकळ्या बारीक चिरून घेते. यावरच आता धुवून घेतलेली मुळाची पानं सुद्धा मी बारीक चिरून घेते आहे. शिवाय मेथीची भाजी तीही बारीक चिरून घ्यायची छान. भाज्या छान बारीक चिरून झाल्यात, त्या आता मी एका बाउलमध्ये काढून घेते. त्यावर लिंबाचा रस घालते, अर्धा लिंबाचा रस घालते मी त्यावर आणि चवीपुरतं मीठ घालते. छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आता मुळाचे काप करून घेते आणि एक कांदा सोलून घेते. कांदा असाच अखंड ठेवणार आहे मी.
सॅलड तयार झालं आपलं. आता ताट वाढून घेऊया. सगळ्यात आधी एक भाकरी ठेवते आणि या भाकरीचा पोपडा म्हणजे पापुद्रा मी सुटा करून घेते. त्यावर ठेचा घालते, कांदा, मुळाचे काप आणि थोडं सॅलड ठेवते. ठेच्यावर तेल घालून घेते. तेल अगदी पूर्णपणे ऑप्शनल आहे. तुम्ही जर या ठेच्यावरती तेल नाही घातलं तरीही त्याची चव खूप छान लागते आणि विशेष म्हणजे तेल नाही घातलं तर हे जेवण पूर्णपणे ऑइल फ्री जेवण होतं. तर मस्त अशी झणझणीत चविष्ट अशी ठेचा भाकर तयार आहे. तुम्ही सुद्धा अशी ठेचा भाकर बनवून बघा. तुमचे अभिप्राय मला कमेंट्सद्वारे कळवा. माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनललाही सबस्क्राईब करा. धन्यवाद.